रत्नागिरीमधील khed तालुक्यातील लोटे M I D C मधील गोदरेज केमिकल कंपनीमध्ये गॅस गळती झाली आहे. परिसरातील गुणदे तलारेवाडी येथील पस्तीस ग्रामस्थांना याची वा-, वायुबाधा झाली आहे. सर्व ग्रामस्थांना लोटे येथील परशुराम हॉस्पिटलमध्ये उपचार त्यांच्यावरती सुरू करण्यात आले आहे. या गॅस गळतीमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. khed पोलीस, पोलीस आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आहेत. मात्र बाधित ग्रामस्थांवरती आता सध्या उपचारासाठी उपचार सुरू आहेत. khed तालुक्यात केमिकल कंपनी, कंपनीमध्ये ही गॅस गळती झाली आहे. ग्रामस्थांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. गुणदे तलारेवाडीत गॅस गळतीनं पस्तीस जण बाधित झाल्याचं समजतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले रत्नागिरीचे रिपोर्टर रवींद्र कोकाटे यांच्याकडून. रवींद्र, ज्या पद्धतीने या कंपनीची गॅस गळती झाली आहे त्यात पस्तीस जण बाधित झाल्याचं कळतंय, अ, शिवाय अनेकांवरती उपचार सुद्धा सुरू आहेत असं कळतंय, तर नेमकं काय सांगशील याविषयी? केमिक
गॅस गळती झाली आणि केमिकल कंपनीत गॅस गळती झाली आणि याच परिसरातील तलारेवाडी येथील पस्तीस ग्रामस्थांना वायुबाधा झाली. यामध्ये जास्त महिला आणि पुरुषांचा समावेश आहे आणि लहान मुलांचा समावेश आहे. तात्काळ उपचारासाठी परशुराम येथील प्राथमिक रुग्णालयात नेण्यात आले. त्या.
धन्यवाद रवींद्र तू दिलेल्या माहितीबद्दल.